नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा नवीन विषयासह तुमच्या समोर हजर आहे. मित्रांनो, गेल्या आठवड्यापर्यंत मराठा आरक्षणाबद्दलची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर गाजत होती आणि यातून मराठवाड्यात कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी हैदराबाद गॅझेट लागू करण्याची घोषणा सरकारनं केली आणि याची नेमकी कार्यपद्धती कशी असणार आहे तर ती आपण आजच्या या व्हिडिओमधून आपण समजून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी डॉक्टर अजय पवार तुमचं Sarthi Knowledge Hub या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. अजूनही जर आपण जर चॅनलला जर सबस्क्राईब केलं जर नसेल तर नक्की सबस्क्राईब करा व व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा. तर मित्रांनो, आपला फारसा वेळ न घेता थेट विषयावर येतो. तर मित्रांनो, ही कुणबी प्रमाणपत्र काढण्याची पद्धत नेमकी कशी आहे, त्याच्यामध्ये आपण जर जे जी आर जो निघालेला आहे तो जर बारकाईने जर वाचला तर त्याच्यात गृह चौकशी नावाचा शब्द तुम्हाला दिसेल आणि नेमकी ही गृह चौकशी नेमकी ती त्रिसदस्यीय समितीमार्फत केल्या जाणार आहे, तर ती कशी केल्या जाणार आहे याची इत्यंभूत माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जालना जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यांनी हा अर्जाचा नमुना या ठिकाणी पेश केलेला आहे आणि तो नेमका नमुना कसा आहे, त्यामध्ये आपल्याला कोणकोणती माहिती भरायची आहे याबद्दलची डिटेल्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, हा आहे <clears throat> अर्जाचा नमुना. तर या ठिकाणी स्थानिक गृह चौकशी अहवाल या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये आपण सविस्तर वाचूया. आम्ही खालील सह्या करणारे पंचलोक म्हणजे पंच याचा पंचनामा देखील केला जाणार आहे. त्यानंतर ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी त्यांचं गाव, तालुका, जिल्हा असणार आहे. त्याच्यानंतर कुणाचा जो अर्जदार आहे त्याचं नाव, ज्याने कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी अर्ज केलेला आहे त्याचं नाव, त्याचं वय, गावाचं नाव, तालुका, जिल्हा असं आणि गावातील ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. आणि अर्जदाराविषयी त्याच्या वास्तव्याविषयी विचारणा केली असता ते व त्याचे पूर्वज दिनांक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीपासून किंवा नंतर या गावचे रहिवासी आहेत नाहीत. तसेच उपरोक्त अधिकारी यांनी आमच्या समक्ष अर्जदार जे कोणी असेल, समजा मी असेल, डॉक्टर अजय पवार यांचे पूर्वजांचे वास्तव्य, जात, सामाजिक पार्श्वभूमी म्हणजे हे तर हे तिथं होते की नव्हते एकोणीसशे सदुसष्ट पूर्वी, त्याबद्दलची माहिती या ठिकाणी असणार आहे. तर त्याबद्दलची चौकशी करण्यासाठी कोण, तर ही पंच कमिटी असेल, ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी इतक्या जणांसमोर हा पंचनामा केला जाणार आहे. तुम्ही जर आपला जर मागचा जर व्हिडिओ जर बघितला <clears throat> तरी गृह चौकशी जी असते ती कशा पद्धतीने केली जाते याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण त्या ठिकाणी पाहिलेली होती. आता त्याचा नमुना समोर आलेला आहे, तर या ठिकाणी बघूया. <clears throat> त्याच्यानंतर आता याच्यासाठी काय काय डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत, मेन म्हणजे तुम्हाला सदुसष्टच्या आधीचा इथं राहत असल्याचा पुरावा त्या ठिकाणी देणं आहे. जर तुम्ही स्थलांतरित जरी झालेले असतील तरी तुमचे वडील आजोबा कोणीतरी त्या गावात राहत असतील जिथली नोंद सापडलेली आहे तर त्याचा पुरावा तुम्हाला त्या ठिकाणी जोडावा लागणार आहे. तर कोणकोणते पुरावे आहेत ते देखील आपण बघूया. तर अर्जदार आणि त्याच्या वास्तव्याचा तपशील दर्शवणारे कोणकोणते पुरावे आहेत, शाळेचा दाखला, त्याच्यानंतर नोंदणीकृत दस्त किंवा वीज बिल सदुसष्टच्या आधीचा पण हा, त्याच्यानंतर ग्रामपंचायतचे दाखले, महसुली दस्त म्हणजे मग आपल्याला तहसील वगैरे या ठिकाणचे जे कागदपत्र आहेत त्याच्यापैकी कुठल्याही कागदपत्राच्या आधारे ते <clears throat> आपण सिद्ध करणं आवश्यक आहे. त्यानंतर शिंदे समितीने अनेक दस्त या ठिकाणी ठरवून दिलेले, पुरावे ठरवून दिलेले, ते जे सरकारी आपले प्रमाणपत्र काढण्यासाठी ते ग्राह्य धरल्या जातील असे, त्याची यादी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये टाकणार आहोतच. त्यानंतर तुमचं प्रतिज्ञापत्र हे तुमच्या वास्तव्याचे तपशील असणार आहेत. त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र काढण्यासाठी आवश्यक असलेली सर्वसाधारण कागदपत्रे कोणती, तर याच्यासाठी अर्जदाराचा तुम्हाला प्रवेश निर्गम तुम्हाला काढणं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराचे वडील आजोबा यांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र यापैकी जे असेल ते तुम्ही देऊ शकता. त्यानंतर अर्जदाराचे सख्खे भाऊ, सख्खी बहीण, सख्खी काका, सख्खी आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा जात प्रमाणपत्र हे देखील तुम्ही जोडू शकता. त्यानंतर वडील सख्खे काका यांच्या सेवापटाची प्रत पहिल्या पानाचा उतारा ही देखील देऊ शकता. हे डॉ हे जे डॉक्युमेंट आहे त्यांनी दिलेले मात्र ते काय करायचे, सेल्फ अटेस्टेड ठेवायचे. त्याच्यानंतर मानी माननीय दिनांक तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरचा शालेय महसुली पुरावा, म्हणजे जुना काय तुमच्याकडे सातबारा असेल, खासरा असेल, या ज्या गोष्टी आहेत यापैकी कुठलाही एक महसुली पुरावा तुम्हाला चालू शकतो. इतर रक्त नातेवाईकाचे शाळा सोडल्याचा दाखला प्रमाणपत्र, म्हणजे आपले जे काही रक्ताचे जे नातेवाईक असतील, वडील असेल, चुलते असेल, चुलत भाऊ असेल, आजोबा असेल, यांचे शाळा सोडल्याचे दाखले किंवा आणि तहसीलदार यांचं रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला मात्र या ठिकाणी जोडायचं आहे जर तुम्ही कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज जर केला जर असेल तर. हा आहे गृह चौकशीचा नमुना. या बाब इथं हे तुम्हाला जोडावे लागणार हे कागदपत्र. त्यानंतर रेशन कार्ड, मतदान कार्ड, आधार कार्ड तिन्हीपैकी कुठली तरी एक झेरॉक्स लावायची. त्याच्यानंतर जर महिलांचा जर विवाह जर झाला जर असेल तर स्वतःचा शालेय दाखला लावा, प्रवेश निर्गम उतारा लावा. तसेच आजोबा, वडील, भाऊ, आत्या यांचा शाळा सोडल्याचा दाखला व जातीचे प्रमाणपत्र जर असेल तर, आणि शिवाय सासरकडील मतदान कार्ड, आधार कार्ड आणि रेशन कार्ड सर्वांचे झेरॉक्स सुद्धा तुम्हाला सेल्फ अटेस्टेड करून लावायचे आहेत. त्यांच्यानंतर वंशावळ प्रतिज्ञापत्र, तर आपली जी वंशावळ आहे, वडील, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा यांची व्यवस्थित, त्याच्यानंतर चुलते, इकडे अशा व्यवस्थित ब्रँच करून आपल्याला ती वंशावळ जी आहे ती जोडायची आहे, ती शपथपत्रावर घ्यायची. त्यानंतर नातेवाईकाचे प्रतिज्ञापत्र व इतर आवश्यक प्रतिज्ञापत्र. नातेवाईकाचे म्हणजे जर आपल्या कुळामध्ये गावामध्ये जर कोण कोणी जर ऑलरेडी जर कुणबी प्रमाणपत्र जर काढलेलं जर असेल तर त्याचं प्रतिज्ञापत्र सुद्धा आपल्याला जोडायचं आहे. त्याच्यानंतर अर्जदाराची सामाजिक पार्श्वभूमी या ठिकाणी तपासल्या जाणार आहे. इथं जात, आता जात समजा मराठवाडा जर असेल तर मराठा किंवा कुणबी आपण या ठिकाणी टाकू शकता. त्याच्यानंतर अर्जदार कुणबी जातीचा जातीत असल्याचा दावा करतो काय, अर्थातच आपण कुणबी प्रमाणपत्राची मागणी करणार आहे म्हणल्यावर काय, तर इथलं उत्तर होयच असणार आहे. आपण दावाच करतोय होय मी कुणबी आहे. गावातील कुळातील इतर व्यक्तींना कुणबी जात प्रमाणपत्र मिळालेले आहे का, तर इथं होय असेल तर होय करा, नाही असेल तर नाही करा. जर होय जर असेल तर ज्यांना मिळालंय त्यांचे नाव इथं एक्स वाय झेड टाकायचे आणि त्यांच्याशी आपलं नातं काय ते सुद्धा इथं नमूद करायचंय. तर त्यांनी प्रतिज्ञापत्र दिले आहे का, जर दिलं असेल तर होय म्हणा, जर दिले नसेल तर नाही म्हणा. प्रतिज्ञापत्राची छायांकित प्रती संलग्न आहे का, म्हणजे हे जे नातेवाईक जो प्रतिज्ञापत्र जो देणार आहे कुणबी प्रमाणपत्र निघालेला, तर त्याच्या प्रतिज्ञापत्राची एक प्रत याच्यासोबत आपल्याला जोडायची आहे. जातीबद्दल कोणताही पुरावा नसल्यास प्रतिज्ञापत्र दिले आहे का, इथंही होय किंवा नाही. शक्यतो जर आपल्या जर आपल्या खानदानीत जर कोणी जर असलंच कुणबी प्रमाणपत्र काढणार तर त्याचं प्रतिज्ञापत्र जर जोडलं तर जास्त ताण आपल्याला येत नाही आणि लवकरात लवकर तुमचं कुणबी प्रमाणपत्र निघू शकतं. तर त्यानंतर अर्जदाराचा शेतीविषयक तपशील या ठिकाणी, नेमकं त्याच्याकडे जमीन आहे का, भूमिहीन आहे का, किंवा तो शेतमजूर किंवा बटाईदार आहे का, म्हणजे या तिन्हीपैकी काहीतरी एक जर असेल ते लिहायचंय तुम्ही. त्यानंतर शेत जमिनीचे कोणते दस्तावेज आहेत का, म्हणजे सात बारा असेल, जुना खासरा असेल, काही असेल, जे जे असेल ते आपण इथं जोडू शकता. त्याच्यानंतर होय असेल तर नमूद करावे कोणकोणते पुरावे दिलेले, जर नाही तर प्रतिज्ञापत्र दिले आहे का, तुम्ही प्रतिज्ञापत्र देऊ शकता की आता माझ्याकडे सध्या जमीन नाही, परंतु जुन्या काळात आमच्याकडे शेती वगैरे होती किंवा आम्ही शेतमजूर म्हणून आहोत, अशा प्रकारचं तुम्ही प्रतिज्ञापत्र देऊ शकता. आता स्थानिक समिती स्थानिक माहितीच्या आधारे निरीक्षण, आता ती जी चौकशी समिती ती चौकशी करणार आहे तिथं, मग त्यांचं निरीक्षण काय, अर्जदार हा त्याच्या कुटुंबाचा या गावात दीर्घकाळ वास्तव्य म्हणजे काय तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या असल्याची पुष्टी होते का, होते का या सदुसष्ट पूर्वी राहायला, तर ते लिहितील होय किंवा नाही, जे असेल ते लिहितील.
परंतु आपण पुरावे त्यांना सदुसष्ट आधीचे द्यायचे म्हणजे ते होईल येतील. त्यानंतर अर्जदाराचा कुणबी जातीशी संबंधित असण्याचा दावा विश्वसनीय आहे का, म्हणजे हा खरंच कुणबी असेल का बा पूर्वीच्या काळी, तर इथं ते अधिकारी लिहू शकतात हा होय आहे. जर नसला तर मग तुम्हाला काही प्रमाणपत्र मिळणार नाही, एवढं लक्षात ठेवा. अर्जदारांनी दिलेली माहिती व प्रतिज्ञापत्रे खरी आढळली का, प्रतिज्ञापत्र खरेच जोडा म्हणजे तिथं होय करता येईल. सोबत सर्व प्रतिज्ञापत्र अर्जदार व नातेसंबंध व्यक्तीचे नातेवाईक यांचे जात प्रमाणपत्राच्या प्रती, म्हणजे नातेवाईकांनी जे जात प्रमाणपत्र दिले त्याचे झेरॉक्स आपण जोडणार आहे, वास्तव्याचे पुरावे जोडणार आहे, महसुली पुरावे किंवा शिंदे समितीने, परंतु महसुली पुरावे तसेच माननीय शिंदे समितीने ठरवून दिलेले दस्त परंतु जात उल्लेख नसलेले, इथं हा शब्द महत्वाचा आहे, जात उल्लेख नसलेले, जमीन नसल्याचा शेतीकाम करण्याचा पुरावा असेल तर, म्हणजे जमीन नाही पण शेतीकाम असल्याचा पुरावा जोडलेला आहे, इत्यादी सदरील अहवाल सोबत जोडलेले आहे. लागू असेल ते सर्व सोबत जोडावे, जर नसेल त्याच्यानंतर काय, आता इथं पंच कमिटी गावातले पंचनामा होणार आहे, पाच व्यक्ती इथं असणारे, त्यांचं गाव आणि स्वाक्षरी किंवा अंगठा. आणि आता या समितीचे मत काय, आम्ही खाली सही करणारे समिती सदस्य खातर जमा करतो की वरील माहिती ग्रामस्तरावर चौकशी करून साक्षीदार व कागदपत्राच्या आधारे तयार केली आहे. सदर माहितीच्या आधारे अर्जदार श्री डॅश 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 यांना कुणबी कुणबी मराठा मराठा कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र निर्गमित करणे योग्य अयोग्य वाटते. इथं जर यांचा अहवाल आला योग्य वाटते की तुमचं प्रमाणपत्र निघलं, अशी आमची धारणा झाली आहे. तसेच समितीचे या व्यतिरिक्त मत असल्यास ते पुढील रिक्त जागेत नोंदवू शकतात. तर आता इथं समिती मग तिथं लिहू शकते की हा हा व्यक्ती इतके इतके दिवसापासून इथं शेती करतो किंवा याचे पूर्वज दुसऱ्या गावामध्ये होते, आता हे सध्या इथं वास्तव्यास आहे, तर ते त्यांच्याकडे शेती होती, शेती शेतीला आवश्यक असणारे अवजार त्यांच्याकडे. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं बघा की त्या व्यक्तीच्या घरी जाऊन ते शेती तपासू शकतात, त्याच्याकडे जे अवजार आहे, वखरा असल, पांभरी असल, नांगरट असल, बैल ढोरा असल, जू असन, यल एठण असन, अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या जर त्याच्या घरी जर असल्या तर त्या निरीक्षणाच्या आधारे सुद्धा ही समिती ठरवू शकते की याच्याकडे जरी जातीचा पुरावा या ठिकाणी नसला तरी सुद्धा हा व्यक्ती किंवा याच्या कुळातलं कुणी न कुणी कुणबी होतं आणि हा सुद्धा पूर्वाश्रमीचा कुणबीचे, आता याला कुणबी प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही, असा अहवाल ही गृह चौकशी समितीने जर दिला तर मान्य म्हणजे सक्षम अधिकारी जे आहेत म्हणजे कोण तहसीलदार असेल, उपजिल्हाधिकारी असेल, यांना तुम्हाला जात प्रमाणपत्र देण्याचा अधिकार आहे, जरी तुमच्याकडे पुरावा नसेल तरी सुद्धा. आणि याच्या आधी तशा पद्धतीचे प्रमाणपत्र वाटल्या गेलेली आहेत. गृह चौकशीतला तो नियमच आहे. आणि मग या ठिकाणी गृह चौकशी समिती जी आहे, कोणती ग्राम महसूल अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी आणि सहाय्यक कृषी अधिकारी यांचे सही व शिक्क्यानुसार हा अहवाल जातो. तुमचा अर्ज जो आहे तो या ठिकाणी या अहवालाच्या आधारे ठरवला जातो की तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र द्यायचं की नाही द्यायचं. हा जर अहवाल सकारात्मक जर असेल तर तुम्ही जो अर्ज केलेला आहे कुणबी प्रमाणपत्रासाठी तर तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळेल, अन्यथा मिळणार नाही. ही जी माहिती आहे, हा अर्ज कसा भरायचा, हा या अर्जाचा नमुना आपल्या इतर नातेवाईकांपर्यंत ही पाठवा. आणि गृह चौकशी काय आहे नेमकी तुम्हाला या व्हिडिओतून समजलीच असेल अशी आशा व्यक्त करतो. तर आपल्या इतरही नातेवाईकांना हा व्हिडिओ पाठवा आणि लवकरात लवकर आपण कुणबी प्रमाणपत्रासाठी अर्ज करावा, जेणेकरून मोठ्या प्रमाणात कुणबी प्रमाणपत्र आपल्या बांधवांचे निघतील आणि ओबीसी आरक्षणाचा फायदा ते उठवू शकतील. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.